नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की लास्ट व्लॉग जर तुम्ही माझा बघितला असेल तर त्या व्लॉगमध्ये आपण दाखवलेलं की आपल्या मंडपाचं काम चाललेलं, मंडप बांधत होतो आपण, शेड बांधत होतो आपण कारखान्याची. आज आता शेड पूर्ण झाली, आम्ही सगळं बांधून वगैरे घेतलंय, दाखवतो. प्रॉपर बांधून झालेलं आहे शेड वगैरे, बॅनर लावलेत. म्हणजे आठवड्याभरात आपण काय केलं तर बॅनर लावले. आपल्या हा एक बॅनर आहे लहानवाला, म्हणजे हा जो गेटच्या वर लागतो आपल्या, हा एंट्रन्स गेट ठेवलेला आपण. आणि मग इकडे आपला हा मोठा बॅनर आहे. आतमध्ये रॅक लावायचं काम पण चाललेलं या दिवसात, तर इथे एक रॅक लावलाय. आता इथला रॅक यायचा बाकी आहे, इथे एक रॅक आहे अजून. इकडे देवीसाठी रॅक येणार आहे. हा एक रॅक लावलाय, इकडे रॅक लावलाय. हा रॅक, हा जो आपला रॅक आहे हा फक्त POP साठी असणार आहे. आणि हे 1 2 3 आणि इकडे एक छोटा रॅक येईल 1 फुटाचा, म्हणजे असे 4 रॅक एकूण आपल्याकडे मातीचे असणार आहेत, मातीचे गणपती असणार त्याच्यावर. जे घरी आपण गणपती बनवून ठेवलेले ते आले तिथे. आता हा बघा, हा स्पेशल जॉब आहे हा. तर अशा प्रकारे सगळं काम चाललंय. म्हणजे आता 2 दिवसात, म्हणजे येत्या 2 दिवसात, आता आठवडा तर झाला आम्ही काम करतोय. आता आठवड्याभरात काय काम केलं तर ही ताडपत्री वगैरे बांधली नव्हती, इकडून झड मारत होती, हे प्लास्टिक उघडे आहे तर ते पण बांधायचंय. परत ना खालून पाणी येतं, रस्त्याला असल्यामुळे खालून असं पाणी येतं, चिखल येतो, त्याच्यासाठी हे बांधकाम केलं. जागा स्वच्छ नव्हती, तिथे आपण ब्लिचिंग पावडर आणि मीठ आणि ते सगळं करून जागा धुवून घेतली. आता हे सुकलं की जागा एकदम क्लीन होऊन जाईल. ब्लॉक आणून ठेवलेले आहेत, ब्लॉक अजून लावायचे बाकी आहेत असे, कारण की इकडून पाणी येतंय, बाहेरून पाणी जर आलं तर इकडून येतंय. सो त्यामुळे आता बाकीचं सामान आणलंय. आज काही करून लाईट लागणार आहे आणि लाईट लागून झाल्यावर आपल्या मंडपात कामं सुरू होतील, गणपती जे आपल्या घरात आहेत ते येतील इकडे. सो अशा प्रकारे गडबड आहे. आजचा व्लॉग आहे ना संध्याकाळीपर्यंत मजा येणार आहे, कारण की खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होणार आहेत. आता केबल खेचतो, ही एकूण 300 मीटर लांब केबल आहे, ही आता खेचायची. ही खेचतानाच किती दमछाक होते तुम्ही बघा ना. इकडे केबल खोलायला घ्यायला लागलाय, कारण जसं आज आता मी म्हणालो की केबल टाकायची, आज केबल खेचून घ्यायची. समोर तिकडे आम्ही मीटरमधून, तिथे मीटर आहे तिथून केबल खेचतो. तर आता इथून पहिली केबल बाहेर काढायची आहे आपल्याला, मग इथून त्या पोलवर टाकायची, त्या पोलवरून त्या झाडाच्या यावाल्या खाच्यात टाकायची, तिथून मग यावाल्या खाच्यात टाकायची आणि मग तिकडून इकडे उतरवायची आहे. बॉलच्या साहाय्याने आपल्याला ही टाकायला लागणार आहे.
झाला की आम्ही केबल उतरवत होतो आणि कालच नवीन केबल आणली आहे ही 300 मीटरची. बंडलच खोलत होतो आणि केबल आहे ना इथे आतमधल्या साईडला मध्ये ब्रेक आहे, तर ती आणि आता आपण काल विकत घेतली आहे नवीन केबल आणि ती ब्रेक केबल तर घेऊ नाही शकत, कारण आपल्याला इथून असं पूर्ण ही जी अशी टाकली, ही लटकवून गेलेली केबल आहे, अशीच आपल्याला टाकायची. आणि आउटडोअरला आहे, पूर्ण पावसात आहे आणि लाईन कंटिन्यू चालू असणार आहे, तर आपल्याला आपण रिस्क नाही घेऊ शकत केबलची. तर आता परत घेऊन चाललोय त्या दुकानवाल्याकडे की केबल फॉल्टी आहे म्हणून. आता बघूया, कारण आता आम्ही अर्धीच उघडली होती, त्याच्यात एक कट निघालाय, तर मे बी अजून असेल तर त्याच्यात पण कट निघाला तर परत प्रॉब्लेम होईल आणि पूर्ण उघडल्यावर आमच्यानी ती बांधली नाही जाणार, म्हणून आम्ही अर्धी एक कट भेटला तेव्हाच रिप्लेस करून टाकतो ती. तिकडे घेऊन आलेलो ही वायर जी खराब होती, तर त्यांनी ना लगेच रिप्लेस करून दिली, त्यांनी असं काही इश्यू नाही सांगितला, ते म्हणाले की लगेच रिप्लेस करून देतो. तर आता आपण रिप्लेस केलेली वायर घेऊन चाललोय. Thank you uncle. तर आपण ना इकडून काल सामान घेतलेलं the Shivam electronics and लाईटमधून, ह्याच्या समोर आहे इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे आपला DN नगरचा, अपना बाजारच्या इकडे, आणि त्याच्या समोरच हे दुकान आहे. तर आता वायर घेऊन परत तोच प्रोसेस करावा लागणार आहे, खोलून खेचायची आहे. आता सिद्धेश केबल खोलतोय, दुसरी केबल दिवसातली खोलण्याचा मान सिद्धेशला भेटलेला आहे. प्रोफेशनल खोली आहे रे हा.
डायरेक्ट काढ ना. क्या कर रहे हैं?
पप्पानी केबल खेचून घेतले, पहिला बॉल टाकला त्याच्यावरून आणि मग केबल खेचून घेतली. मन्या पण आलाय, नाही मन्या नंतर राऊंड मारून आपल्याकडे घेऊया. आता या बेचकीत टाकायची आहे आणि मग तिथून परत तिकडे खेचायची आहे केबल त्यावाला बेचकीमध्ये. आता इकडे परत केबल उतरवून ठेवायला लागेल आपल्याला. आणि आता आम्ही बॉल टाकला वर आणि बॉल अडकला तिथे. आता सिद्धेश आणि पप्पा दोघं मिळून आधी बॉल सोडवतायत.
जाऊ दे, जाओ जाओ रिक्षा जाओ, पत्थर नहीं है.
आता रोहननी बॉल टाकलाय तो त्या तिकडे टाकलेला, आपल्या इथे टाकायची आहे, त्यांनी इकडे टाकला. आता परत टाकतोय रोहन. अशा प्रकारे बॉल गेलेला आहे.
फायनली केबल खेचून झालेली आहे. केबल खूप मोठी होती, त्यामुळे आम्ही काय केलं की केबल अशी फिरवली इकडून पूर्ण त्या मंडपात त्या कोपऱ्यापर्यंत, बघा ही जी दिसते ती, आणि मग परत इकडे गुंडाळून हा आम्ही बोर्ड बनवलाय. हे ट्रिपर आहेत, 16 एम्पियर 32 मेन DP आहे आणि हा आमचा बोर्ड आहे. ह्याच्यात आम्ही सगळे कनेक्शन आणणार आता. इकडचे ट्यूबलाईट लावून झालेले आहेत, म्हणजे बघा 1 2 3 4 आणि इकडे हे बघा इकडे पण ट्यूबलाईट लागल्या. तर रॅक आणायला चाललोय, गणपती घरी येते आणायला चाललो. मी बाहेर गेलेलो तर आपला एकच छावा रोहन भावानी हे जे बांधकाम राहिलेलं, काल आपण ब्लॉक आणलेले हे, तर हे बांधकाम करून टाकलंय. आता त्याला प्लास्टिकनी झाकतायत, कारण की आपला जो खोटा पाऊस आहे, हा खोटा पाऊस आहे, हा खोटा पाऊस पडायला लागला, तरी पण अर्ध बांधकाम बाकीच आहे. पाऊस खरंच सांगतो ना एवढा खोटा आहे ना की आम्ही जेव्हा जेव्हा सिमेंट लावला, म्हणजे त्या दिवशी आम्ही ते काम करत होतो आणि तेव्हा सिमेंट लावला आणि एवढा धो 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 पाऊस पडला. पण बरं झालं की आपण इकडे प्लास्टिक लावलंय असं, त्यामुळे ना ते सिमेंट राहिलं. आपलं इकडचं पुढचं सिमेंट आहे ना थोडंसं कमजोर पडलंय, तर आपण ह्याला ना इकडे लावूया. आज ते कर्टीवाले काका आहेत ना, ते काका आमच्याकडे विकतात, त्यांना कर्टी आणायला देऊन जायला सांगितलं. म्हणजे इकडे मच्छर वगैरे आहे तर धूप करता येतं, जायता येतं, त्यासाठी करट्या ठेवून दिलेत इकडे. आम्ही आता इकडे रॅक लावायचं आहे, त्यासाठी घरी चाललोय. घरी जे जे गणपती आहेत ते सगळे गणपती आता इकडे शिफ्ट करू आणि तिकडे नवीन गणपती बनवायला घेऊ. 2.5 फुटाचे नवीन गणपती करायचे, साचे बांधायला घ्यायचे. या आठवड्यामध्ये येणारे पुढचे ब्लॉग्स इंटरेस्टिंग असणार आहेत. तर आपला एक भाऊ आलाय नवीन आपल्याला मदतीसाठी, गोविंद आलाय. गोविंद पण आपल्याला मदत करतोय. आणि
मेन स्पॉन्सर आहे नाश्त्याला.
<laughs> गोविंद आला तुझ्याबरोबर काम करतो ना, ब्ल्यू डार्टला सिद्धेश काम करतो, सिद्धेश बरोबरच कंपनीमध्येच तो. आणि आज संडेला तो पण घरी होता, तर तो बोलला की चल तुम्हाला मदतीला येतो, म्हणून तोही आलाय. का आज ना कारखान्यावर खूप जास्त काम आहे, गडबड चालली आहे. अजून इकडे हा मेन गोष्ट तुम्हाला सांगायची विसरलो, थांबा तुम्हाला मी मंडप लांबून दाखवतो.
जय भवानी
आता रोड आहे हा, जो अँड हेलन गार्डन आहे. जो अँड हेलन गार्डनच्या अगदी बाहेर आपला हा एवढा मोठा शेड आहे. 40 फीटची शेड आपली ही. आणि आपल्याकडे सुमारे एक पकडा ना POPचे 20 एक गणपती आणि मातीचे 100 एक गणपती विकले जातात.
तर ही जी जागा आहे ना, आता जसं आपला हा बॅनर लागलाय, इकडे ही स्पेस आहे. हा एक स्पेस म्हणजे हा असेल अंदाजे 5 फीट बाय 10 फीट. हा स्पेस आहे 8 फीट बाय 10 फीट. हे दोन्ही स्पेसवर ना आपण ब्रँडिंग शोधतोय. म्हणजे जर तुम्हाला कोणाला पण स्पॉन्सर करायचं असेल, तुमचा ब्रँड दाखवायचा असेल, आता त्याच्यात आपल्याकडे बेनिफिट काय आहे ते सांगतो मी तुम्हाला. बेनिफिट ही आहे की या ज्या दोन्ही जागा आहेत ना, मंडप आता लागलाय जुलैमध्ये आणि हा मंडप निघणार जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबर एंड म्हणजे ऑक्टोबरच्या 2 तारखेला हा मंडप निघणार. म्हणजे 3 महिने तुम्ही जे पण तुमचा ब्रँड आहे तो इथे करू शकता. बघा, बस जाते, लोक येतात जातात, बऱ्यापैकी मोठा रोड आहे, लोकांना प्रमोशन होणार तुमच्या ब्रँडचं. तर ती एक जागा आहे, ती छोटी जागा आहे, त्याचा कॉस्ट वेगळा आहे. ती 5 बाय 10ची जागा आहे, त्याच्यात तुम्ही तुमचा काय ब्रँड स्पॉन्सर म्हणजे ब्रँड आहे तुमचा, तर तुमचा काय बिझनेस आहे तो दाखवू शकता. प्लस ही एक जागा आहे, ही 8 बाय 10ची आहे. तर 8 बाय 10च्या ह्याच्यामध्ये तुमचा लोगो तुमचा किंवा तुमचा काय बिझनेसचा मॅटर आहे तो तुम्ही दाखवू शकता. समजा तुम्ही फोटोग्राफर आहात, तुमचा बिझनेस आहे, तुमचा कुकिंगचा काय, तुमचा डब्याचा आहे, किंवा तुम्ही मेकअप आर्टिस्ट आहात, तुमचा डान्स क्लास आहे, काही आहे, काही आहे, तुमचं शॉप आहे, काही न्यू स्टार्टअप आहे, तर तुम्ही इथे ब्रँडिंग करू शकता. इथे एक करू शकता ब्रँडिंग, इथे एक ब्रँडिंग करू शकता. मिनिमम चार्जेस आपण घेतोय 3 महिन्यासाठी.
हो, काम करतोय.
गोविंदभाई आणि रोहन भाऊ तळेकर फुल एकदम बघा प्रोफेशनली सारवतोय तो.
विलासचे सन विल्सन.
आणि आम्ही कुठे काम करतोय तर विल्सन हाऊसच्या बाहेर. विल्सन हाऊसच्या बाहेर त्याच्या वडिलांचं नाव विलास आहे. विलासचा सन विल्सन हाऊसच्या बाहेर काम करतोय. गोविंदभाई मनापासून हसले, म्हणजे कोणतरी मारतंय.
पक्के वाढवायची कामं चालू झालेली आहे.
मला हे सिद्धे जाड्यांनी सांगितलंय.
राहू दे, मी काय नाही बोललेलं.
बाबा तू ऐकलंय ना रोहन, तू ऐकलंय कोण बोललाय? कॅमेरामध्ये पण आहे भाई.
संजयच्या कारट्या,
हा काय, हा काय रोहन, हा काय?
संजयच्या कारट्या, संजय कारट्या,
कोण आहे, कोण आहे? आणि इकडे बघून बोल.
संजयच्या कारट्या.
हे का आता बोलला ते चाललं तुला? हे बोललं तर चाललं.
तो काय बोलेल, तो पण बोलून झालाय ना आता.
तर आपण आहे ना आता टेम्पो बोलवलाय, कारण आपल्याला गणपती घेऊन जायचे आहेत. आम्ही सगळे आलोय परत घरी, तर गणपती घ्यायला जाऊया वर. जे पण काय आपल्याकडे जुने जुने पुराणे जे आपल्याकडे POPचे गणपती आहेत ना, ते POPचे गणपती, मातीचे गणपती, ते सगळे कारखान्यावर पाठवायचे आहेत. सो ते पहिले ते पाठवतो.
जो रॅक आहे ना, ह्याच्यात जे गणपती आहेत ते पण ते न्यायचे आहेत, कारण की हा रॅक आपल्याला तिकडे न्यायचा आहे आणि वरचे काही गणपती आहेत, तिकडचे देवे आहेत, त्या न्यायचे. काम करता करताना काय झालं की मी अचानक निघून गेलो मंडळाच्या मीटिंगला, सो काही शूट नाही करता आला. आता मी आलोय तर सिद्धेश आणि रोहन आणि पप्पा ह्या लोकांनी सगळ्यात बेस्ट काम काय केलं की ट्यूबलाईट लावलं, त्याला कनेक्शन करून टाकलं आणि कनेक्शन घेतलं. परत इकडे आपला जो बोर्ड आहे त्याला सगळे कनेक्शन वायर खेचून ठेवलेत, मी तुम्हाला दाखवतो. बघा, उजेडाच उजेड. पीओपीचे गणपती आपण जे काल गाडीत भरत होतो ते सगळे इकडे आले आहेत. पीओपीचे गणपती आले आहेत, इकडे ठेवले ते बघा. आपण आपले मातीचे गणपती आहेतच. हा एक पीओपीचा गणपती आपल्याकडे, तो एक पीओपीचा गणपती आहे. सो एक फुटामध्ये बहुतेक मातीचे गणपती आहेत, थोडेसे एक दोन चार एक फुटामध्ये आहेत. हा एक गणपती आहे, हा आपण उतरवलेला. तर आता हे लोक हलवतायत त्याला पुढे, कारण आता आपण हा रॅक 1.5 फुटाचा, हा जो हा 2 फुटाचा गाळा आहे, हा 1.5 फुटाचा गाळा आहे. हा रॅक आपल्याला इथे लावायचा आहे आणि अजून एक रॅक लावायचा आहे 1 फुटासाठी, कारण इकडचे गणपती हलवायचे आहेत आपल्याला. आता घरातले अजून गणपती आणायचे आहेत, सो त्याची गडबड चालू आहे. ऑरो स्पेशली ऑरोला बोलवलंय आपण, जिमवाला माणूस. त्याच्या तुम्ही बघू शकता की टाईट बघा किती होते शर्ट, पोराला शर्ट टाईट व्हायला लागलं.
बरोबर ना?
पाणी तर येत नाही. कुठला तरी एक वाजतंय. हे चला, हा हाच मग चरकवून घेतो. बसला
आप तुझे इकडनं
नाही, माझ्याकडून आतच नाही आली फळी. अरे फळीच आत नाही आली. थांब थांब थांब. हा काय बोलतो मी, त्या नटवर अडकली.
घाल घाल
हा हा आली.
बघ.
थांब, वाकडी लागली तुझ्या इथे.
थांब थांब, इथे बाहेर आले.
फायनली रॅक सेटअप लागलेला आहे, हा पण लागलेला आहे.
आलो.
थांब, आता तिकडची ना लाईट चालू करतो. इकडे कुठलं बटन आहे, हा पण रॅक लागलेला आहे. आता इकडे एक अजून रॅक लागेल छोटावाला, इकडे या साईडला छोटा एक रॅक लागेल. इकडे सार्वजनिक मंडळांचे जे गणपती ते इकडे बनवता येतील आपल्याला इकडे. आणि इकडे आता हे 1.5 फुटाचे दोन आहेत, ह्याचे लाईट कनेक्शन करायचं, बाकी 1.5 फुटाचे दोन, हा 2 फुटाचा गाळा, हा पीओपीचा पूर्ण गाळा राहणार आहे, ह्याच्यात थोडेसे पीओपी पण येतील. इकडे माती आहे, ही पूर्ण माती राहणार आहे.
आणि POPचे मोठे गणपती, सार्वजनिक गणपती इकडे येतील. परत आपल्या बॅनरच्या बाहेर आपण एक लाईट लावून टाकलेली आहे. इकडे याच्यावर लाईट नव्हती संध्याकाळसाठी आणि बाहेर लाईट नव्हती काम करायला म्हणून ती पण टाकली आहे. परत जर सांगतोय की तुम्हाला जर कोणाचा ब्रँड असेल आणि प्रमोशन करायचं असेल तर मला सांगा, आपण करू. तुमचा कुठला ब्रँड आहे की तुम्हाला स्पॉन्सर करायचं तर ते इकडे करता येईल, या साईडला इकडे पण करता येईल. तर ganpati bappa लवकरच येतात आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरून येतील. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही लोक व्हिडिओज बघता पण सबस्क्राईब नाही करत आहात. तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि कारखान्यातले व्हिडिओज येतील, गणपती कसे बनवायचा, कसा रंगवायचा, आखणी कशी करायची ह्याचे व्हिडिओज येतील, डिटेल व्हिडिओज. आणि परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये. Till then bye.